सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 23 एप्रिलला मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे. फक्त एक मंगळवार आपल्याला एक उपाय करायचा आहे. दुसऱ्या मंगळवारी तुम्हाला चमत्कार दिसून येणार आहे. तर या वर्षी असा योग जुळून आलेला आहे की हनुमान जयंती चैत्र पौर्णिमा मंगळवारी आल्याने आपल्याला हा उपाय हनुमान जयंतीलाच करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला हनुमान जयंतीला हा उपाय करता आला नाही तर पुढील मंगळवारी केला तरीही चालेल, पण मी म्हणेल हनुमान जयंतीला हा उपाय केल्यास अतिउत्तम. तर काय करायचं आहे, या दिवशी लवकर उठा, मनोभावे पूजा करायची आहे हनुमानाची, श्रीरामांची, मंदिरात जाऊन पूजा अर्चा करायची आहे. आता काही कारणास्तव मंदिरात जाता नाही आलं तर घरी पूजा केली तरीही चालेल, पण मी म्हणेल पुरुषांनी तरी मंदिरात अवश्य जा, महिलांनी पण जा. या दिवशी गर्दी असेल, लहान लेकरांना नाही नेता आलं तर घरी पूजा करा. या दिवशी हनुमानाला, श्रीरामांना पिवळी फुले, मिठाई जरूर चढवा. त्याचबरोबर पिंपळाची 11 पाने घेऊन स्वच्छ करून घ्या ती 11 पाने. त्यावर शेंदूरने जय श्रीराम लिहायचं आहे. शेंदूर थोडासा ओला करून घ्या आणि त्या पानांवर एखाद्या काडीने किंवा आपली एखादी अगरबत्तीची काडी जरी घेतली तुम्ही, त्या काडीने जय श्रीराम लिहून ते पानं हनुमानाला वाहायची आहे. तर ती 11 पाने तुम्हाला नाही मिळाली, किमान एक तरी पान शेंदूरने जय श्रीराम लिहून आणि ते पान आपल्याला या दिवशी आपल्याला हनुमानाला अर्पण करायचं आहे. तेलाचा दिवा मोहरीचा लावाचा, चमेलीच्या तेलाचा लावला तरीही चालेल. एक दिवा तुमच्याकडं जे तेल तुम्ही देवाला वापरत असाल त्या तेलाचा दिवा आपल्या हनुमान मंदिरात जाताना बरोबर घेऊन जायचा आहे. दिव्यात घरातूनच 2 लवंग टाकून घेऊन जा. आधी हनुमानासमोर नतमस्तक होऊन प्रार्थना करा. तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल, जे संकट असेल, त्रास असेल, शत्रू असेल, काहीही जगातला कुठलीही समस्या असेल हनुमानाला सांगा आणि जय श्रीराम बोलून दिवा लावून द्या, इच्छा बोलून दिवा लावून द्या. तुमची जी मनोकामना असेल ती बोलून हनुमान जयंतीला एक दिवा 2 लवंग टाकून हनुमानासमोर लावायचा आहे. हनुमानाला या दिवशी 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. गर्दी असेल तर एक तरी प्रदक्षिणा मारायला विसरू नका. सर्व वाईट साईट फेऱ्यातून मुक्त व्हाल तुम्ही. 11 प्रदक्षिणा मारता आल्या तर हनुमान जयंतीला हनुमानाला हनुमानाला 11 प्रदक्षिणा अवश्य मारा. 11 उडदाचे दाणे घरातूनच घेऊन जा, मोजून घेऊन जा चांगले आणि हनुमानाला अर्पण करायचे आहे. तिथं मोठा दिवा असतो, त्या दिव्यात सुद्धा थोडंसं तेल टाका, 11 उडदाचे दाणे अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही काही नैवेद्य नेलेला असेल, गूळ फुटाणे या दिवशी हनुमानाला अर्पण करा. काही मिठाई वगैरे नेलेली असेल, बुंदीचे लाडू नेलेले असतील, तो सुद्धा नैवेद्य आपल्याला हनुमानाच्या चरणाशी दाखवायचा आहे. नंतर तो तुम्ही तिथं वाटला तरीही चालेल. आणि हनुमान मंदिरात बसून तुम्हाला हनुमान चालीसा आणि राम रक्षा स्तोत्र हे 2 स्तोत्र पठण करायचे आहे. तसे घरी येऊ नका, तिथं कोपरा एखादा बघा आणि शांत बसून एक ते पुस्तक असेल ते बरोबर आठवणीने घेऊन जा आणि तिथं बसून हनुमान चालीसा आणि हनुमान चालीसा म्हटल्यानंतर बोलल्यानंतर कधीच ती पूर्ण होत नाही. जेव्हा ती केव्हा पूर्ण होते, जेव्हा तुम्ही राम रक्षा स्तोत्र बोलतात तेव्हाच, म्हटल्यानंतरच हनुमान चालीसा पूर्ण होते. मारुती स्तोत्र पण केव्हा पूर्ण होतो, आपण राम रक्षा स्तोत्र बोलतो तेव्हाच. हनुमानाची पूजा श्रीरामांशिवाय अपूर्ण आहे. म्हणून हनुमान चालीसा पठण केल्यावर किंवा आधी रामरक्षा पठण करा आणि मग हनुमान चालीसा पठण करा आणि तिथं नतमस्तक होऊन हनुमानाच्या चरणी नतमस्तक होऊन मग घरी यायचं आहे. हनुमानाच्या पायावर चरणावर आपल्या आता एक छान उपाय सांगते तुम्हाला, चमत्कार लगेच एका क्षणात दिसेल तुम्हाला. पुढच्या मंगळवारची सुद्धा गरज राहणार नाही. एक दिवा लावून या या दिवशी हनुमान मंदिरात. आणि दुसरा उपाय सांगते आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे. तर काय करायचं आहे, आपला डावा हात श्री हनुमानाच्या पायावर चरणावर ठेवायचा आहे. आपला डावा हात हनुमानाच्या पायाशी चरणावर ठेवायचा आहे. दुसरा म्हणजे उजव्या हाताने आपल्या बेंबीला, कपड्यांवरून जरी तुम्ही बेंबीला नाभीला स्पर्श करून तुमची जी मनात इच्छा असेल ती बोलून जय श्रीराम बोलून घ्या आणि मग ते दोन्ही हात जोडून नमस्कार करून घ्या. किमान 11 वेळा तरी आपल्याला जय श्रीराम हा जप करायचा आहे. डावा हात हनुमानाच्या पायाशी लावायचा आहे, उजव्या हाताने आपल्या स्वतःच्या बेंबीला हात लावायचा आहे. हनुमान जयंतीला मंगळवारी हनुमान मंदिरात गेल्यावर हा उपाय करायचा आहे. दिवा वगैरे लावून घ्या, तुमची इच्छा बोलून घ्या, 11 प्रदक्षिणा मारून घ्या वाटलेस. आणि पुन्हा तुम्ही जेव्हा घरी यायला निघाल, हनुमान चालीसा रामरक्षा स्तोत्र बोलून घ्या तुम्हाला जरा जास्त वेळ लागणार आहे. या दिवशी मंदिरात गर्दी असेल, असं मंदिर बघा जिथं जरा कमी गर्दी असेल. आणि घरी येताना एक डावा हात हनुमानाच्या पायाशी ठेवा आणि उजव्या हाताने आपल्या बेंबीला स्पर्श करा. कपड्यांवरून स्पर्श केला, महिलांनी करा हा उपाय, पुरुषांनी करा, मुला मुलींनी करा, काहीही हरकत नाही. असं काही नाही की महिला हा उपाय करू शकत नाही, हनुमानाच्या पायाला स्पर्श करू शकत नाही, असा कुठलाही नियम नाही. सर्वांनी हा उपाय करा, लगेच एका क्षणात तुम्हाला रिझल्ट दिसून येणार आहे. डावा हात चरणाशी ठेवा हनुमानाच्या, उजव्या हाताने आपल्या स्वतःच्या बेंबीला स्पर्श करा. मनात जी इच्छा असेल तुमची, कुठलीही इच्छा असेल बोलून घ्या, जय श्रीराम बोला आणि घरी या. 11 वेळा तरी जय श्रीराम बोला आणि घरी या, लगेच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. त्या क्षणातच तुम्हाला हनुमान तुम्हाला काहीतरी चमत्कार दाखवून देतील. या दिवशी खूप गर्दी असेल, हा उपाय करायला तुम्हाला जर असं मंदिर शोधावं लागेल जिथं जास्त गर्दी नसेल. आणि तुम्हाला गर्दीत जरी जावं लागलं ह्या दिवशी जा आणि आपला हा उपाय करून मग घरी या. खूप प्रभावशाली आहे. कोणी जादू टोना, कुणाला भूत बाधा करणी, काहीही बाहेरील बाधा झालेली असेल, क्षणात सर्व बाधा दूर होऊन व्यक्ती बाधा मुक्त होईल. रामदूत हनुमानजी असा चमत्कार करतील, दाखवतील, तुमचा तुम्हालाच जाणवेल. तुमची मनात कुठलीही इच्छा असो, नोकरी, कारोबार, व्यवसाय, घर दार, गाडी, बंगला, सर्व मनवांछित इच्छा पूर्ण होतील. लग्न कार्यात ज्या मुला मुलींच्या इच्छा म्हणजे होत नाही, लग्न कार्यात अडथळे येतात, त्या मुला मुलींनी जरी हा उपाय केला, हनुमानाच्या पायावर एक हात ठेवा, दुसऱ्या हाताने आपल्या बेंबीला स्पर्श करा आणि योग्य वर वधू मिळू दे म्हणून जय श्रीराम बोला आणि मग घरी या. नाही तुमचं एका क्षणात लग्न ठरलं, घर बसल्यास तुम्हाला स्थळ चालून येईल असा उपाय आहे. उपाय केल्यावर हनुमानाच्या पायाजवळील शेंदूर घेऊन कपाळी लावायचा आहे. बाधित व्यक्ती आहे आणि ती नाही म्हटली हा उपाय मी करणार नाही, तरी पण हनुमान जयंतीला हा उपाय करून घ्या. श्री रामांचे नाव नसेल बोलत ती व्यक्ती, तुम्ही बोलून तो व्यक्तीला डावा हात हनुमानाच्या चरणी ठेवून उजव्या हाताने त्याच्या नाभीला स्पर्श करायला सांगा आणि तुम्ही जय श्रीराम जय श्रीराम जप केला तरीही चालेल. बाधित व्यक्तीलाही हा उपाय झाल्यावर कपाळी शेंदूर लावायला विसरू नका. 100% चमत्कारिक उपाय आहे. कसलाही कसलंही संकट असेल, हनुमान जयंतीला तुमच्या सर्व संकटांचा नाश होणार आहे. हे दोन उपाय अवश्य करा. एक दिवा लावून द्या, दोन लवंगा टाकून आपली इच्छा बोलून आणि 11 प्रदक्षिणा घाला. 11 नाही जमल्या, मंदिरात गर्दी असली, किमान एक तरी प्रदक्षिणा हनुमानाला अवश्य घाला. सगळ्या वाईट साईट फेऱ्यातून मुक्त व्हाल तुम्ही. आणि बेंबीला स्पर्श करून जय श्रीराम बोलून घरी या, लगेच चमत्कार सुरू होतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक तर नक्की करा आणि सर्वांना शेअर करा, सर्वांना फायदाच होईल. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.